समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित फुले ह्या चित्रपटाचा ट्रेलर काही दिवसांपूर्वी आला आणि हा ट्रेलर आल्यानंतर एक नवीन वाद जन्माला आला आणि तो वाद म्हणजे या ट्रेलरमधील एक दृश्य असं दाखवलं आहे जिथं जानवं आणि शेंडी असणारा एक बुटका तरुण शेण घेतो आणि ते शेण सावित्रीबाई फुले यांच्या तोंडावर मारतो. या दृश्यावर ब्राह्मण महासंघाने आक्षेप घेतला आहे. त्यांचं म्हणणं आहे की जानवं आणि शेंडी हे आमच्या अस्मितेचं प्रतीक आहे. तुम्ही त्या दृश्यामध्ये त्या मुलाला शेंडी आणि जानवं का दाखवलं आहे? टी आर पी साठी तुम्ही असे दृश्य दाखवत आहे, असाही आक्षेप घेतला आहे ब्राह्मण महासंघाने. त्यांचं म्हणणं आहे की जाणून बुजून जातीयवाद भडकवण्यासाठी असे दृश्य दाखवले आहे ट्रेलरमध्ये व या सिनेमामध्ये. त्याचबरोबर काही इतिहासकारांचं म्हणणं आहे की सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांनी ज्यावेळेस समाजामध्ये एक स्त्री क्रांती आणली, स्त्रियांनाही शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं, त्या काळामध्ये त्यांच्यावर अनेक समाजकंटकांनी अन्याय केला, चिखल फेकल्या, या घटना इतिहासामध्येही नोंद आहे. त्यामुळे या पिक्चरमध्ये काही चुकीचं दाखवलं नाही या दृश्यामध्ये, असंही एक मत प्रभाव आहे. तर ब्राह्मण महासंघाचे आनंद दवे यांचं म्हणणं आहे की जर ब्राह्मणांविषयी एखादी वाईट घटना जर तुम्ही ट्रेलरमध्ये दाखवली असेल तर ब्राह्मणांनी सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांना मदत केल्याची ही घटना तुम्ही दाखवली पाहिजे. जसं की सावित्रीबाई फुले यांना ज्यावेळेस महिलांसाठी पहिली शाळा उभारायची होती त्यावेळेस त्यांना शाळा उभारण्यासाठी भिडेवाडा देणारे भिडे हे ब्राह्मणच होते. ही घटना पण तुम्ही सिनेमामध्ये आणि ट्रेलरमध्ये दाखवली पाहिजे होती, असंही ब्राह्मण महासंघाचं म्हणणं आहे. त्यामुळे हा चित्रपट भलत्याच एका नवीन वादामध्ये सापडला आहे. जसं की ऐतिहासिक पिक्चर कोणताही आला तर त्याभोवती काही ना काही वाद येतच राहतो आणि या सिनेमामध्येही या सीनमुळे हा एक नवीन वाद उफळून येत आहे. परंतु या सिनेमाचे जी टीम आहे, आनंद महादेवन जे यांचे डायरेक्टर आहे, त्यांनी व त्यांच्या टीमनी Chhagan Bhujbal यांची भेट घेतली होती दोन तीन दिवसापूर्वी त्यांच्या निवासस्थानी जाऊन, आणि त्यावेळेस Chhagan Bhujbal यांचं म्हणणं होतं की तुम्ही खूप उत्कृष्ट सिनेमा बनवला आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांचा इतिहास या देशासमोर या जगासमोर आला पाहिजे आणि हे कार्य तुम्ही करत आहात, तुम्हाला माझ्याकडनं शुभेच्छा. मित्रांनो, फुले या सिनेमाचा ट्रेलर पाहिला नसेल तर नक्कीच पहा, खूप दमदार ट्रेलर आहे आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या भूमिकेमध्ये दमदार अभिनय केलेला आहे प्रतीक गांधी, जो एक खूप दमदार कलाकार आहे. त्यामुळे हा सिनेमा खूपच एक हिट होईल, सुपर डुपर, याबद्दल काही शंका नाही. तर काय वाटतं या वादाबद्दल तुम्हाला? होऊ द्या चर्चा कमेंट बॉक्समध्ये.